आमचा विकासावर मुद्दा आहे आणि विकासाच्या माध्यमातून आम्ही जनतेसमोर जाणार.
हा विकासच नाही. कुठेही नवा रोड दिसला, कुठेही नवी पाणी टाकी दिसली की तिथून तुम्ही आम्हाला काउंटर करा सुरू करायचं आणि विकासाचा मुद्दा मांडायचा.
चष्मा लावलाय, त्या चष्माकडून बघतच नाही, त्याच्यामुळे त्यांना काहीच दिसत नाही. काळा चष्मा लावल्यामुळे सगळं काळा दिसायला. विरोधकांना काही मुद्दे नाही.
आमदार त्यांनी आहेत, ही योजना करणं ही त्यांचं कर्तव्य आहे. स्वतः लोकांनी स्वतः रस्त्यावर फरशा टाकून रस्ता केला हो. विकासाचं नाव घेऊन तर ह्याने निवडणूक लढू शकत नाहीत आजच्या घडीला.
विकास झालाय का निलंग्याचा तुम्हाला?
100% झालाय.
किती टक्के?
पाच ठिकाण सांगा.
नंबर आणि चष्मा दोन्ही बदलायची वेळ आहे.
नंबर आणि चष्मा तुमचा बदलायचा.
चष्म्याला झोपल्यावर कळतंय निलंग्यात विकास काय आहे नाही. हे फक्त पोत्यात घालून बुक्क्याचा मार हा कार्यक्रम आहे.
करण्यासाठी रस्ते खोदलेले.
अच्छा, 15 वर्षापासून. अहो, विकास काय आहे आणि समाज हे नसतो. नगर परिषद ही सगळ्या समाजाची आहे. भारतीय जनता पार्टीनं सामाजिक वितुष्टीकरणाचं राजकारण थांबवलं पाहिजे.
मग तुमचा नगराध्यक्षाचा उमेदवार गुत्तेदार नाही का? मग तुम्ही तर तो स्वीकारता.
सगळ्या लक्षाने आहे. थांबा थांबा, मला त्यांना सांगू द्या. थांब, महाराष्ट्राला कळू द्या. गुत्तेदार वर्सेस निलंगा निवडणूक म्हटलं की काका आणि पुतण्या हा संघर्ष. मात्र यावेळेस तो संघर्ष आहे का, का हा संघर्ष थांबलाय? आता पुढे या निवडणुकीत काय होणार आहे? नगर परिषद निवडणुकीकडे सर्वांचं लक्ष आहे. अख्खा महाराष्ट्र निलंग्याकडे लक्ष देऊन आहे, कारण या ठिकाणी निवडणूक चुरशीची आहे. आणि यावर बोलण्यासाठी माझ्यासोबत भाजपकडून आहेत. नाव सांगा तुमचं.
माझं नाव तानाजी विनायकराव बिरादार, भारतीय जनता पार्टीचा युवा मोर्चा जिल्हा संघटन सरचिटणीस आहे.
आणि Congress कडून आहेत, Congress चे त्यांचं नाव ऐकूया.
चक्रधर शेळके.
चक्रधर शेळके आहेत. या दोघांसोबत आपण संवाद करणार आहोत. पुढचा 10 मिनिटाचा हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण निलंग्यामध्ये काय आहे निवडणुकीची परिस्थिती नगर परिषदेची, ह्या 10 मिनिटात आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. आणि कसा असणार आहे इथला राजकीय संघर्ष हे पाहूयात. आता जो सगळा या निवडणुकीचे वातावरण आहे, कुठल्या ह्याच्यावर तुम्ही मुद्द्यावर निवडणुकीमध्ये मतं मागणार आहात?
नाही, मागच्या पंचवार्षिकमध्ये जे भैया साहेबांच्या माध्यमातून असेल, अरविंद भैया पाटील निलंगेकर साहेबांच्या माध्यमातून असेल, देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या माध्यमातून असेल, जो निलंग्याचा विकास झाला आहे त्या विकासाच्या माध्यमातून आम्ही जनतेच्या समोर जातो. विकास हाच आमचा अजेंडा आहे. फोडा झोडा ही राजकीय ही परंपरा आमची नाही आहे. आमचा विकासावर मुद्दा आहे आणि विकासाच्या माध्यमातून आम्ही जनतेसमोर जाणार आहोत.
विकासाच्या मुद्द्यावर निवडणूक लढताय, तुमच्याकडे कुठल्या मुद्द्यावर तुम्ही निवडणूक लढणार आहात?
जो 15 वर्षापासून सन्माननीय संभाजी पाटील हे आमदार म्हणून आहेत, सत्ता ही सरकारही आहे. निलंगाच्या शहरामधल्या कुठल्याही ठिकाणावर जायचं, इकडं 50 फूट तुमचा कॅमेरा लावायचा आणि इकडं 50 फूट कॅमेरा लावायचा. कुठंही नवा रोड दिसला, कुठंही नवी पाणी टाकी दिसली की तिथून तुम्ही आम्हाला काउंटर करा सुरू करायचं आणि विकासाचा मुद्दा मांडायचा. हा पहिला मुद्दा माझा. अख्खा नगर परिषद प्रत्येक वार्डात, प्रत्येक प्रभागात कुठलंही नवीन झालेलं इन्फ्रास्ट्रक्चर एक 15 वर्षातलं उभा केलेलं दाखवायचं आणि विकासाचं नावावर चर्चा करावी, हा पहिला विषय आहे.
हा विकासच नाही. 50 फूट मला लाव तुमचा कॅमेरा आणि सगळी माणसं घेऊन जाऊ.
कॅमेऱ्यात 50 फूट तिकडं आणि 50 फूट इकडं
हा इकडं हा उभारून 100 फूट दाखवायचं की हा झाला नवा विकास आहे.
आणि विकास नाही.
आताच आमचे मित्र पेटकर, शरजी पेटकर साहेबांनी निलंग्याच्या विकासाबद्दल भरपूर तुम्हाला सांगितले, तुम्ही आमच्यासोबत चला.
असं
आता जे म्हणले की बाबा त्यांना दिसत नाही विकास, म्हणजे त्यांनी जे डोळ्यावर चष्मा लावलाय त्या चष्माकडून बघतच नाही, त्याच्यामुळे त्यांना काहीच दिसत नाही.
अच्छा,
काळा चष्मा लावल्यामुळे सगळं काळा दिसायला.
तुमचा चष्मा जे आहे ना ती बदलावा लागेल. काय बदलावं?
हा 100% बदलावा लागेल आणि बदलत असताना विचार करावा लागेल, बाबा काय झालंय,
तुम्ही जिल्हाभर फिरलाय,
चष्म्यात
तुम्ही आमच्या चुका असतील का असतील,
याला चष्मा बदलायचा का नंबरच बदलायचा?
ह्यांचा नंबर आणि चष्मा दोन्ही बदलायची वेळ आली
नंबर आणि चष्मा तुमचा बदलायचा असं म्हणतो.
चष्मा लावायची गरज नाही. निलंग्याची जनता जी आहे अति डोळस आहे, ही चष्मा लावतच नाही.
अच्छा,
ह्यांना झोपल्यावर कळतंय निलंग्यात विकास काय आहे नाही. हे फक्त पोत्यात घालून बुक्क्याचा मार हा कार्यक्रम आहे, हे जबरदस्ती आहे, हे काही नाही.
काय म्हणले ते?
हे निलंग्याच्या लोक
पोत्यात घालून बुक्क्याचा मार.
नाही. कसं माहित आहे का, तुम्ही बघा कुठल्याही समाजाचे हे मंदिर असतील किंवा कुठं सभागृह असतील, प्रत्येक वाडावाडामध्ये तुम्ही विचारा. आताच बोलत असताना असं म्हणले की बाबा ही नालीसाठी रस्ता खोदलाय, आता सिमेंटचं काम चालू आहे, रस्ता व्यवस्थित करण्याचं चालू आहे, म्हणजे बरेच ठिकाणी कामं झालेत.
15 वर्षापूर्वीचा नालीचा डोजर आहे.
असं आहे. नाही नाही, ऐका ऐका, भाजपचं असं म्हणणं आहे की विकास करण्यासाठी रस्ते खोदलेले.
अच्छा, 15 वर्षापासून हे खोदलेला विकास ही काल नगर परिषद लागल्यावर खोदणे आणि हा 15 वर्षाचा विकास आहे. अहो विकास काय आहे आणि समाज हे नसतो. नगर परिषद ही सगळ्या समाजाची आहे. पहिल्यांदा भारतीय जनता पार्टीनं सामाजिक वितुष्टीकरणाचं राजकारण थांबवलं पाहिजे. ह्या समाजाला दिलो, त्या समाजाला दिलो, हा समाजाचा भाग नाही.
सामाजिक वितुष्टीकरण करता असा तुमच्यावरती भाजपवर आरोप आहे.
साहेब, हा आरोप अतिशय चुकीचा आहे. आमचे उमेदवार बघा तुम्ही, सर्व समाजातील उमेदवार आहेत, आमच्याकडे मुस्लिम उमेदवार आहेत, ओपनचा चेहरा आमच्याकडे नगराध्यक्षाचे उमेदवार आहेत, ते मराठा समाजातले आहेत, बाकी धनगर कोळी सगळ्या समाजातले उमेदवार आमच्याकडे आहेत. त्यांच्याकडे तसं नाही आहे. ते बघत असताना म्हणजे त्यांची पूर्व जर परंपरा बघितली आपण, देशाचं राजकारण बघितलं, इंग्रज या देशातून गेले पण Congress राहिलं आणि Congress नं काय केलं, फोडा झोडा आणि राज्य करा, समाजामध्ये द्वेष करण्याचं काम Congress वाल्यांनी केलेलं आहे. आमच्याकडे तशी पद्धत नाही, सर्व समाजाला सोबत घेऊन सबका साथ सबका विकास ही भावना आणि हे कर्तव्य भारतीय जनता पार्टीचं आहे.
विचारू की त्यांना, सबका साथ सबका विकास असं त्यांचं धोरण नाही आहे सांगतायत ते.
विचारा.
नाही. असे काय आपण देशाच्या राजकारणावर बोलणं फार म्हणजे ते खूप व्यापक होईल आपली मुलाखत. हे निलंग्यातून बाहेर निघणार आज यांचे भारतीय जनता पार्टी निलंग्याच्या छत्रपती शिवाजी महाराज चौकात जर उभा टाकलो आणि तुम्ही नजर फिरवलो, नगर परिषद कुठलीही पहा आणि निलंग्याच्या नगर परिषदेकडे पाहिलं तर विकासाचं नाव घेऊन तर ह्याने निवडणूक लढू शकत नाहीत आजच्या घडीला.
बरं, निलंग्याचं सांगा.
कारण आता अक्षरशः मी खाल्ल्या प्रभाग नंबर 10 मध्ये गेलो होतो, स्वतः लोकांनी स्वतः रस्त्यावर फरशा टाकून रस्ता केला हो.
पण ह्यांना 20 फुटाचा रस्ता करणार नाही. असे हजार ठिकाणं हे बघून आले 4-3 दिवसामध्ये. त्याच्यामुळं आपल्याला विकासाच्या मुद्द्यावर बोलू नये. जातीय वितुष्टीकरण, सबका साथ सबका विकास ही खाली फक्त हात करू शकतो, हे आजपर्यंत ह्या महाराष्ट्राने देशाने पाहिलेलं आहे. त्याच्यामुळं सबका विकास सबका साथ नाही, हे फक्त आपला विकास आणि आपलीच साथ ह्या घटनेवर उभा आहे.
अहो आमच्या नाही नाही साहेब, आमचे उमेदवार बघा, सर्व समाजातले उमेदवार आहेत, मग सर्वांना सोबत घेऊन चाललोत ना आम्ही, मग असा विषय नाही.
आपला विकास आणि आपली साथ या मुद्द्यावर तो
आणि ते आहे त्याच्या अगोदर काय म्हणले त्याने की बाबा आमचा नगराध्यक्षाचा उमेदवार हा व्यापारी आहे, मग तुमचा नगराध्यक्षाचा उमेदवार गुत्तेदार नाही का? मग तुम्ही तर तो स्वीकारता.
आहे सगळ्या लक्षाने आहे.
आम्ही कुठं गुत्तेदार
थांबा थांबा, मला त्यांना सांगू द्या. थांब, महाराष्ट्राला कळू द्या. गुत्तेदार वर्सेस
उद्योजक आहेत, पण ते सामाजिक
उद्योजक असा असा लढाई आहे का इथली?
व्यापारी, उद्योजक, गुत्तेदार, अहो पहिल्यांदा तो उमेदवार आहे. आपण बरं का रिकामा माणूस द्यायचा का? कोणता कोणता गुत्तेदार असू शकतो, कोणता व्यापारी असू शकतो, हा वादच नव्हे. हा व्यापारी आणि हा गुत्तेदार आहे. प्रत्येक जणात घरात गुत्तेदारी व्यापार हे असणारच आहे. कोणता ना, तुम्ही पहिल्यांदा आधी सांगताय की राजकारण करायचं आहे, त्याच्यासोबत लागणारी सगळी गोष्ट लागते, त्यासाठी माणसं निवडले जातात, अर्थकारण लागतं, लोकांपर्यंत पोहोचायला लागणारी साधनं लागतात, ही असलीच पाहिजेत.
काय काय लागतंय, काय काय लागतंय?
हे काही कोणी आता दिलेला जो उमेदवार आहे, म्हणजे समजा भारतीय जनता पार्टीने दिलेले उमेदवार आहेत, अक्षरशः मी त्यांना ओळखत नाही. आता माझी ओळख नसेल हा भाग जाऊ द्या, पण ओळख नसलेला चेहरा, गेल्या 25 वर्षात 20 वर्षात राजकारणात न दिसलेला चेहरा हा समोर आणलेला आहे.
ओळख नसलेला चेहरा. थांबा थांबा,
हे फक्त पैसे आहेत, व्यापारी आहेत आणि ते व्यापार करायचे निलंग्याच्या राजकारणाचा, म्हणूनच आलेला उमेदवार आहे.
निलंग्याच्या बघा,
साहेब, आमचे बंधू शेळके साहेब पुण्याला होते, त्याच्यामुळे त्यांना ती ओळख नाही. हा, पुण्याला होते वास्त राहायला थोडं, त्याच्यामुळे त्यांना ओळख नसेल. तुम्ही कुठल्याही निलंगेकरांना विचारा, त्यांचा परिवार इथं राहिलेला आहे, त्यांच्या आई डॉक्टर होत्या, कितीतरी ऑपरेशन झाले, हा विषय. आणि कसं माहिती आहे, सामाजिक क्षेत्रामध्ये ते होते, भले त्यांची राजकीय ओळख नसेल, राजकारणात ते सक्रिय नसतील, पण समाजकारणामध्ये प्रत्येक समाज घटकाला न्याय देणारा तो उमेदवार आहे. कुठले गोरगरीब असतील, कुणाला मदत, असे अनेक असंख्य लोक आहेत. आणि आपण बघतो किंवा समाजकारणात जे लोक असतात त्यांची ओळख नसते, ते मिरवत नाहीत आपल्यासारखं राजकीय लोकांसारखं 10% करायचं 100% सांगायचं. त्याने 100% केलेत,
Congress ने उमेदवार दिलाय ते कसं आहे
ते 10% करून 100% सांगतात. आमचे उमेदवार 100% करून 10% ओळख.
नाही, अजून त्यांनी खडाई उचलला नाही, त्यांनी असं करतात म्हणायचं नाही, मग ते संभाजी पाटलावर येईल.
आता असा
ओळख सांगतोय मी,
कुणी खडा उचलायचा नाही,
मग समजा मग काय, मग आमदार मिरवतायत का?
मी त्यांची सामाजिक ओळख सांगतोय, त्यांची गुत्तेदारी सांगत नाही मी, किंवा त्यांचं बाकी सांगत नाही. समाजामध्ये ते जे म्हणले की नाही बाबा खडा उचलले नाहीत म्हणून, खडा उचलायचा विषय नाही.
की बाकी काय आहे अजून?
त्यांची जी चरित्र आहे, त्यांचं जे व्यक्तिमत्व आहे, त्या व्यक्तिमत्वाबद्दल बोलतोय मी.
त्यांच्यावर आरोप झाले, आरोप काय आहे त्यांच्यावर?
नाही नाही, अहो तो उमेदवार हा डमी आहे, डमी सिच्युएशन हेच आरोप.
कोण?
जे आता भारतीय जनता पार्टीने उमेदवार केलेले आहेत उभा, हे फक्त व्यापारी माणूस आहे, एका जागेवर बसून राहायचा माणूस आहे. नगर परिषद चालवणी त्यांची बाब नाही आहे. छोटा मोठा कार्य अगदी बाळू शिंगाडेसारखा माणूस सुद्धा नगर परिषद चालवू शकला असता. सगळ्या लोकांनी त्याला सर्वेमध्ये सुद्धा आणला की त्याला दिला पाहिजे. कुठेच बाळू शिंगाडे प्रचारात नाही आहेत, नाराज उमेदवार आहेत.
नाराज उमेदवार आज सांगते बरोबर.
आओ साहेब, आओ साहेब,
अनेक जणांचे भारतीय जनता पार्टीकडून जे चालू नगरसेवक होते त्यांचे पत्ते का काटले?
नाही नाही, तुम्ही आमच्या पॅनलचे प्रमुख माननीय श्री बाळासाहेब शिंगाडे, त्यांची फोटो आहे बॅनरवर. आम्ही आता म्हणलं समजा अशोक भैया तुमच्यासोबत नाहीत, मग हेने काय नाही, हेने काय आमचे फोटो आहे, मग असा विषय नसतो, कोणी नाराज नसतो.
म्हणा की मग
पार्टी ही सगळ्यांना सोबत घेऊन जात असते. अनेक आत्ताच आमचे शरदजी पेटकर असतील, कुमोजी लोवे साहेब असतील, यांनी सांगितलं की बाबा प्रत्येक कार्यकर्त्याला न्याय दिला पाहिजे. जागा एक असते, मागणारे 10 असतात, मग कुणाला द्यायचं? एकालाच निवडायचं ना. त्याच्यामुळे एक चांगला सक्षम उमेदवार दिलेला आहे.
आता विकासाच्या मुद्द्यावर बोलू जरा. आता विकास झालाय का निलंग्याचा तुम्हाला वाटतंय का?
100% झाला आहे.
किती टक्के झाला?
पाच ठिकाण सांगा की जे आता ह्या 5-10 वर्षात, 7-8 वर्षात झालेल्या 5 ठिकाणाचं नाव सांगितलं तुम्हाला येणार नाही. म्हणून त्याच्यावर 5ही ठिकाणं सांगू शकत नाही की ही आम्ही नव्यानं तयार केलेलं आहे, हे वास्तव आहे.
मग तुम्ही मला सांगा की कुठले विकास, पटपटकर पटकन सांगायचे. 5
ह्या निलंगा शहरातलं बसस्टँड असेल, ठीक आहे, ग्रामीणचं असेल, पाणी पुरवठ्याची योजना असेल, प्रत्येक समाजाला दिलेली जिजाऊ सृष्टीचं हे सभागृह असेल, किंवा ईदगाह मैदानावर जे झालेलं मोठं सभागृह आहे, दादासाहेबांच्या नावाने बांधलेलं जे टाउन हॉलचं सभागृह आहे, असे कितीतरी काम आहेत जे पटपट आम्हाला सांगता येतील. असा विषय नाही की विकास झाला नाही किंवा हे विरोधकांना काही मुद्दे नाहीत, त्यांच्याकडे काहीच नाही, त्याच्यामुळे ते काहीतरी बोलत सुटले.
विरोधकाकडे काहीच मुद्दा नाही कुठे, म्हणून असे
मुद्दा तोच आहे साहेब. नगरपालिका, नगर परिषद, वॉटर गटर मीटर ह्या 3 यंत्रणा इम्पॉर्टंट आहेत. अख्ख्या निलंग्यामध्ये वॉटरचा प्रॉब्लेम तुमचा सांगितलेलाच आहे, तो आहे. आणि तो कसा केला आहे आमच्या गोविंद सूर्यवंशी का मागच्या मुलाखतीत सांगितलं तुम्हाला की ही दादासाहेबांनी केलेली योजना होती. आणि ठीक आहे, 15-20 वर्षापासून सरकार त्यांनी आहे, आमदार त्यांनी आहेत, ही योजना करणं ही त्यांचं कर्तव्य आहे. पण इतर नगरपालिकेच्या तुलनेत आम्ही जेव्हा पाहतो नगरपालिका कशी असावी, नगर परिषद कसं असावं, इथलं एज्युकेशन कसं असावं, इथली क्लासेस लोक कसे असावेत, आम्हाला अशी अपेक्षा आहे की आज कुठं गेलो होतो आपण, एवढ्या पुढे आज विकसित झालो, तर इथं जो काही पाहिजे असलेला जो काही सामाजिक स्थिर आहे, इथले बागवान आहेत, इथल्या लोकांना
नाही नाही, मग कुठल्या मुद्द्यावर तुम्हाला मतदान देतील लोक?
आम्हाला हे सगळं इन्फ्रास्ट्रक्चर नव्यानं उभा करायचे. पहिल्यांदा नाली रोड रस्तेच नाही आहेत, कुठंच नाली रोड रस्ता अजिबात नाही, तो पहिल्यांदा करणं उभा टाकणं आहे.
नाही नाही, कुठल्या मुद्द्यावर? प्रश्नावरून आता आणखीन विचारते, परत आणखीन म्हणते रोड नाली रस्ता.
साहेब निलंगेकर खूप हुशार आहेत. उघड्यापाशी नागडं गेलं रातभर हिवानं मेलं, अशी कंडिशन Congress ला मत देऊन होणार आहे. त्यांच्याकडे काहीच नाही, काहीच म्हणजे काहीच देण्यासारखं नाही. लोकांना ते काही देऊ शकत नाहीत किंवा ते पार्टीमध्ये एक नाहीत. आमच्या पार्टीमध्ये एकता आहे, एक संघ आहे, एक पार्टी एक विचारांनी चालणारी पार्टी आहे. त्यांच्याकडे अनेक विचार, अनेक नेते आहेत, त्याच्यामुळे त्यांचा काहीच विषय नाही. निलंगेकर हुशार आहेत आणि निलंगेकर जाणकार आहेत की नेमकं निलंगा कोणाच्या हातात द्यायचं हे निलंगेकर जाण.
तुमच्या पार्टीत झालेली फूट याचा फायदा कुणाला होईल मग?
अजिबात कुठं फूट आहे, काहीच फूट नाही,
निलंगेकरांनी स्वतंत्र लोक उभा केले.
अजिबात नाही.
एक नाही नाही नाही, हे उगा फक्त चिटकावणी आहे की हा उमेदवार उभा केलाय, हा निलंगेकर आहे.
14 आहेत असं सांगायले, 14.
निलंगेकर साहेबांनी
बर, काल अमित देशमुख आले पण ते दिसले नाहीत ना, ते कशामुळं?
कोण? अमित भैया होते ना.
अमित देशमुख इथं आले त्यावेळेस ते दिसले नाहीत सोबत.
हा नाही, भैया कुठेतरी कामानिमित्त बाहेर गेले होते ते लक्षात आलं.
आता एवढी मोठी निवडणूक आणि त्याच्यात काय म्हणायचं त्याच्यावर?
नाही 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 नाही
आता नेमकं काय काम होतं त्यांनाच माहीत, पण आम्हाला तर निलंगेकर साहेब, अशोक भैया, आदरणीय अशोक भैया त्या बैठकीमध्ये त्या पत्रकार परिषदेत दिसले नाही. ही निलंगेकर जनता जाणून आहे नेमकं त्यांना डावलण्याचं साहेब अक्षरशः त्यांचं बॅनरवर फोटो सुद्धा टाकत नव्हते ह्या निलंगा नगरपालिकेच्या अगोदर.
या सगळ्या गोष्टीच
आता थोडं थोडं कुठं तरी दिसतंय.
आता खर तर काका पुतण्या हा संघर्ष आम्ही बघितला, अनेक वर्ष महाराष्ट्रानं बघितला, तो संघर्ष आता संपलाय असं दिसतंय का?
नाही नाही, काका पुतण्या संघर्ष हा विषय ह्याचा नव्हताच, तो पक्षीय संघर्ष आहे. काका पुतण्याचा संघर्ष असेल काही कारण नाही.
राजकीय संघर्ष होता, महाराष्ट्रानं बघितला तो.
राजकीय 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 तो राजकीय भाग आहे आणि राजकीय भाग असू शकतो, त्यात आपण कोणी म्हणू शकत नाही. वैयक्तिक बाबीवर हा विषय नाही आहे. खरं तर हा विषय हा पक्षाचा लेवलचा आहे आणि निलंग्याच्या नगर परिषदेच्या विकासाचा हा विषय आहे. जो अपेक्षित विकास, ठीक आहे, सरकार गल्लीपासून दिल्लीपर्यंत आहे म्हणताय आणि पुन्हा आम्हाला त्याची गरज आहे आणि पुन्हा विकास करायची आहे असं म्हणायचं नाही. झालेल्या विकासावर मतं मागितले पाहिजे, करणाऱ्या मतावर विकासावर मतं नाही मागितले पाहिजेत. आम्ही हा विकास केलाय छाती ठोकून सांगणार एक बी ठिकाण, एक बी ठिकाण तुम्ही आज दिवसभरात कॅमेरा घेऊन अख्ख्या निलंगा परिषदेमध्ये फिरलात आणि जे अपेक्षित आहे ती एक बी ठिकाण तुम्ही दाखवा, 100 फुटाचं हे ठिकाण दाखवा की इथं हा नवीन झालेला विकास आहे. हे सभागृह बांधलो, इथं जिजाऊ सृष्टी केलो, अहो हे कर्तव्य आहे त्या त्या भागातलं देणारं, पण तुम्ही ते
आताच आमचे मित्र चक्रधर शेळके साहेबांनी मान्य केलंय, कर्तव्य म्हणून आम्ही विकास करतोय, आम्ही विकास म्हणत नाही. तुम्ही आता आमच्यासोबत चला, तुम्हाला 10 नाही 100 ठिकाण दाखवतो की तिथं विकास झालाय, बदल झालाय. आणि आता सांगितल्याप्रमाणे विकास ही निरंतर चालणारी प्रक्रिया आहे. एकदा जेवलं म्हणजे महिनाभर उपाशी राहता येत नाही, सतत आपल्याला काहीतरी
या विकास झाला असल्या दावा भाजप करतय आणि विकास न झाल्याचा दावा Congress करतय. मात्र मतदार काय सांगतायत, मतदारांची प्रतिक्रिया काय येते आणि मतदार कौल कुणाच्या बाजूने देतात याकडे सर्वांचं लक्ष असणार आहे. येणाऱ्या निवडणुकांमध्ये मतदार रूपी कौल कुणाला मिळणार आणि काका पुतण्याचा संघर्ष इथे संपलाय का आणि संपलेल्या संघर्षाला भाजपचा त्याचा फायदा होईल का, या सगळ्या गोष्टीकडे सगळ्या महाराष्ट्राचं लक्ष असणार आहे. इथंच थांबूया. खूप खूप धन्यवाद तुमचे, धन्यवाद.